आणि त्याचं एक वैशिष्ट्य मला फक्त सांगायचं होतं की जे आवश्यक आहे. संग्रामची तळमळ होती की मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोल्हापूर इथं व्हावं, यासाठी त्याची जी तळमळ होती ती आम्ही खूप जवळून पाहिली आहे. आणि किरण रिजिजू जेव्हा कायदा मंत्री होते तेव्हा त्यांना भेटण्यापासून ते कोल्हापूरला परिषद घेऊन त्या सगळ्यांना एकत्रित करून या सगळ्या चळवळीचा एक मोठा भाग हा संग्रामचा एक मोठा वाटा त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणून असा एक मनुष्य आमच्या भागातला की ज्या माणसांनी खंडपीठ कोल्हापूरसारख्या ठिकाणी यासाठी प्रयत्न चालू केलेत, अनेक चांगले उपक्रम आत्ता भणगे सरांनी सांगितले तसे वकिलांसाठी ट्रेनिंग असू दे, आणखीन काय असू दे, सगळं त्यांनी सुरू केलं आहे. त्यामुळे त्या मित्राचा सत्कार होणं हे आमच्यासाठी अत्यंत चांगली गोष्ट आहे. आणि या सगळ्या मंडळींनी एकत्रित येऊन हा निर्णय घेणं हे आमच्या कोकणाचं वैशिष्ट्य आहे की पक्षाच्या पलीकडे जाऊन या माणसाचं कौतुक करणं, या लाल मातीतल्या माणसाचं कौतुक करणं हा या कार्यक्रमाचा जो हेतू आहे तो सगळ्या समाजापर्यंत पोचवावा अशी आपल्याला विनंती आहे.
यांनी म्हटल्याप्रमाणे संग्राम देसाई आमच्या kudal तालुका बाबेचे मेंबर, एका आपल्या कुडाळचे सुपुत्र, कमी वयात बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे चेअरमन यांची निवड झाली. संग्राम देसाई यांनी गेली 28 वर्ष जवळजवळ या sindhudurg जिल्ह्यात प्रॅक्टिस केली. एक नामांकित वकील म्हणून प्रसिद्ध आहेत. त्याचबरोबर त्यांच्या समाजातील असलेल्या लोकांची संबंध कुठल्या पक्षाशी निगडीत नसून त्यांनी सर्वसमावेशक असं समाजसेवेचं कामसुद्धा चांगल्यापैकी केलेलं आहे. अशा परिस्थितीत सर्व जिल्ह्यातील लोकांची मागणीनुसार सर्व पदाधिकारी, Lions Club, Rotary Club, doctors या सगळ्या लोकांची मागणीनुसार की त्याचा नागरी सत्कार व्हावा अशी त्यांची इच्छा होती. त्यांनी इच्छा व्यक्त केली, असा कार्यक्रम कुठे करायचा, मग अशा कार्यक्रम आम्ही महालक्ष्मी हॉलमध्ये जिल्ह्याच्या वतीने करतोय. या कृती समिती आहे, त्या जिल्ह्यातले सर्व मेंबर्स घेतले आहेत, लायन्स क्लबचे मेंबर आहेत, रोटरी क्लबचे मेंबर्स आहेत, अनेक सामाजिक संस्थेतले लोक आहेत या ठिकाणी. आणि असा भव्यदिव्य कार्यक्रम व्हावा अशी सर्वांची इच्छा होती. मग अशा कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्यासाठी हा कार्यक्रम या विभागाचे विद्यमान खासदार सन्माननीय राणेसाहेब, उद्योगमंत्री उदय सामंतजी, शिक्षणमंत्री दीपक केसरकर, तसेच या गावचे विधायक आमदार वैभव नाईक, नितेश राणे, त्याशिवाय शिक्षक मतदारसंघ ज्ञानेश्वर म्हात्रे सर, तसेच ॲडव्होकेट कोकण पदवीधर मतदारसंघाचे निरंजन डावखरे सर, तसेच ज्यांच्या आज गेली कित्येक वर्ष बार काउन्सिल ऑफ इंडियाचे मेंबर्स असलेले जयभावे साहेब, ज्येष्ठ senior advocate Gajanan Chavan sir, ज्यांची आत्ताच उपाध्यक्षपदी निवड झाली ते पाचबोला साहेब, असे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. त्याशिवाय या जिल्ह्यातील प्रतिष्ठित व्यक्ती, माजी आमदार असतील, जिल्हा संघटक असतील, जिल्ह्याचे प्रत्येक पक्षाचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आज या निमित्ताने एवढंच आवाहन करू इच्छितो की हा कार्यक्रम आपल्या सुपुत्राचा भव्यदिव्य कार्यक्रम व्हावा आणि या कार्यक्रम करताना हा महालक्ष्मी हॉल कमी पडावा, नागरिकांनी सर्वांनी उपस्थित राहावे, या ठिकाणी उपस्थित राहावे असे मी आवाहन करतो. आपण पत्रकार या ठिकाणी आलात, आम्हाला आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत या कार्यक्रमाची रूपरेषा सांगावी, या कार्यक्रमाचं स्वरूप सांगावं अशी आमची इच्छा होती, म्हणून आज ही पत्रकार परिषद आयोजित केली. धन्यवाद.
4 4.
एखाद्या संघटनेचा चेअरमन होणं आणि त्याचा नागरी सत्कार का, एक थोडा प्रश्न पडतो ना. अशा कितीतरी संघटना आहेत, मग त्या व्यक्तीचा चेअरमन म्हणून नागरी सत्कार का करावा? 1961च्या ॲक्टनुसार की 1961मध्ये Bar Council of Maharashtra and Goa आणि Union Territory, Dadra Nagar Haveli, Diu and Daman यांचे जे रजिस्टर्ड अधिवक्ता आहेत त्यांच्यासाठी संघटना तयार केली गेली आणि त्यापासून आजपर्यंत ही दर 5 वर्षानंतर इलेक्शन्स होतात. पूर्वी आपला हा रत्नागिरी जिल्हा होता, त्याच्यानंतर रत्नागिरी Sindhudurg झाला. 2.5 लाखामध्ये रत्नागिरी आणि Sindhudurg ची जर स्ट्रेंथ जर का सगळ्या लोकांनी जरी आम्ही मतदान केलं तरी मॅक्झिमम 800, अगदी कोणी न वगळता 800 व्होट्स मिळू शकतात. मग अशा वेळी इतर जिल्ह्यातली इतर बारची मतं मिळणं ही कोकणच्या लोकांना साधी गोष्ट नव्हती. आणि जी गोष्ट या संग्रामने करून दाखवली म्हणजे मुळातच आमच्या इथून कोण उभं राहत नव्हता, कारण माहिती होतं की तो निवडून येणार नाही. परंतु त्याचे जे काही वैयक्तिक संबंध, राजकीय वैयक्तिक किंवा कुठचे असू दे, त्यामुळे त्याने हे बॅटल जिंकलं आणि तो बार काउन्सिलचा सदस्य झाला. आता सदस्य झाला, घरी बसला, काय ते मीटिंग अटेंड केल्या, कुठेतरी सत्कार घेतले, यावरच तो थांबला नाही, तर त्याच्या मागे त्याच्या जी मनाची जी तळमळ होती की आपण कोकणसाठी आणि वकिलांसाठी काय करू शकतो. तसं पाहायला गेलं तर गेल्या कित्येक वर्षाचा बऱ्यापैकी फंड बार काउन्सिलकडे जमा होता, पण तो खर्च कधी कोणी करत नव्हतं. आले गप बसले. खर्च म्हणजे उगाच करायचं असं नाही आहे. खर्च एवढ्यासाठी क्लेप किंवा इतर जे काही वकिलांसाठी म्हणून कार्यक्रम आहेत ते आमच्यापर्यंत कधी पोहोचलेच नाहीत. काही काही गावात ते गेलेच नाहीत. क्लेप या शब्दाचा अर्थ हा आमच्या इथल्या वकिलांना माहिती नव्हता. क्लेपमधून हा वकिलांसाठी असलेला कार्यक्रम, नवीन नवीन असलेले कायदे, नवीन नवीन असलेली सायटेशन्स आणि जे काही सिनियर वकील आहेत त्यांच्याकडचे अनुभव हे आम्हाला कधी मिळाले नव्हते. ते मात्र या संग्राममुळे आम्हाला मिळू शकले. कारण जवळजवळ आमचे 2 क्लेपचे कार्यक्रम इथे झालेत, आणखी एक होतील. कारण क्लेपचा कार्यक्रम घेणं ही साधी गोष्ट नाही. 61पासून बघा एकही कार्यक्रम झाला नाही, ना रत्नागिरीला ना सिंधुदुर्गामध्ये. परंतु यानंतर मात्र पुढची स्टेप्स होती 25 सदस्यांमधून चेअरमन म्हणून निवडून येणं ही साधी गोष्ट नाही. 25 सदस्यामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गमधला एकही व्यक्ती नाही की ज्या काही होट होऊ शकेल म्हणून. परंतु ज्या तऱ्हेने त्यांनी हे करून दाखवलं त्यामुळे हा सत्कार होणं योग्य वाटतं असं आम्हाला तर वाटतंच आहे, पण इतरांनाही वाटलं. आणि त्यातल्या त्यात अगदी शेवटची आताची एक गोष्ट सांगतो जी कधीच घडली गेली नाही 61 पासून. वकिलांसाठी एखादी जागा, वकिलांच्या वेलफेअरसाठी जागा मुंबईसारख्या ठिकाणी मिळणं आणि ती सुद्धा 2 एकर 1 रुपया नाममात्र किमतीत मिळणं ही साधी गोष्ट नाही. कोणी किती काय सांगू दे. मग त्यात आपल्याच वेंगुर्ल्याचे उदयजी सामंत असू दे, त्यांचा हात असू दे की त्यांची पाठबळ असू दे, आणखी कोणाकोणाची त्यांचं पाठबळ असू दे, पण काही का असे ना त्यांच्या रिलेशन्समुळे ह्या गोष्टी घडल्या. आणि का तळोद्याला 2 दिवसापूर्वी हे त्याचं भूमिपूजन झालं, त्याला सुप्रीम कोर्टचे जज BR Gavai साहेब आले होते स्वतः आणि हा उद्घाटन सोहळा झाला. पण ह्या गोष्टी ज्या आहेत वकिलांसाठी काम करण्याची जी त्याची जी कार्यतत्परता आहे त्यामुळे या गोष्टी सहज शक्य झाल्या आणि म्हणून तो चेअरमन झाला. आणि या चेअरमनमुळे आपल्याला कोकणाला एक चांगलं नाव मिळालं.
कोकणातील लोक कसे असतात, प्रतिनिधी कसे असतात, राजकीय सोडून बाजूला सोडून द्या, पण हे प्रतिनिधी कसे असतात, निस्वार्थी, हे इतर जिल्ह्यातील लोकांना समजलं, महाराष्ट्रात समजलं. कारण मी लायन्स क्लब हे महाराष्ट्र ज्यावेळेला वकिलांशी फिरतो त्यावेळेला संग्रामबद्दल मला निश्चितच चांगलं ऐकायला मिळालं. त्यामुळे हा कार्यक्रम आम्ही करतोय आणि सर्वपक्षीय आहे आणि असल्यामुळे या कार्यक्रमासाठी सगळ्यांनी होय म्हटलेलं होतं आणि हा कार्यक्रम 6 तारखेला 4 ते 7 या वेळात होणार आहे. जय हिंद.
4 सप्टेंबर ना? 4 सप्टेंबरला Sindhudurg जिल्ह्याचे सुपुत्र आणि गेले अनेक वर्षे वकिली क्षेत्रात काम करत असलेले ॲडव्होकेट संग्राम देसाई यांची महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलच्या चेअरमनपदी निवड झाली. Sindhudurg जिल्ह्याला पहिल्यांदाच हा बहुमान मिळाला. मला वाटतं पूर्ण बार कौन्सिलचे सर 2.5 लाख मेंबर्स आहेत ना आपले? 2.5 लाख मेंबर्स आहेत. त्या 2.5 लाख मेंबर्समधून आपल्या जिल्ह्याच्या सुपुत्राला चेअरमन अध्यक्षपद मिळणं हे आपल्या सर्वांच्या दृष्टीने भूषणावह आहे. आणि म्हणून जिल्ह्यातील सर्वांनी एकत्र येऊन ॲडव्होकेट संग्राम देसाई यांचा नागरी सत्कार दिनांक 6 ऑक्टोबर रविवार रोजी सायंकाळी ठीक 4 वाजता महालक्ष्मी हॉल येथे आयोजित केलेला आहे. विशेष म्हणजे याच्यात सर्व पक्षीय, सर्व सामाजिक संघटनांचे, मग लायन्स क्लब असतील, रोटरी क्लब, डॉक्टर्स क्लब, हे सर्व लोक, बार कौन्सिल आहेच, ह्या सर्वांनी आपणहून आपला सहभाग नोंदवलेला आहे. आणि सर्वसामान्य जनतेकडून, सर्वसामान्य लोकांकडून हा सत्कार आयोजित करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.